बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातील एक नामवंत व्यक्तिमत्व म्हणून ॲडव्होकेट रत्नदीप भीमराव निकाळजे यांना सर्व दूरपर्यंत ओळखले जाते. सामाजिक कार्याची देखील त्यांना मोठी आवड आहे. उच्च शिक्षित, वेल सेटल अशा कुटुंबामध्ये जन्मलेल्या या ॲडव्होकेट रत्नदीप निकाळजे यांचे वडील देखील सरकारी नोकरदार होते. त्यांना त्यावेळी सध्या छत्रपती संभाजीनगर म्हणून ओळखले जात असलेल्या तेव्हाच्या औरंगाबाद शहरामध्ये प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भेट झाली होती, त्यांचे दर्शन घडले होते आणि त्यांचे विचार ऐकण्याचे भाग्य लाभले होते. त्यांचा आदर्श घेऊन त्यांनी मुलांनाही खूप लक्ष देऊन चांगले शिक्षण दिले. यामुळे पुढे मग मुलेही त्यांच्या जीवनामध्ये यशस्वी झालेली आहेत. ॲडव्होकेट रत्नदीप निकाळजे साहेब हे बरेच वर्षे सरकारी वकील म्हणून देखील कार्यरत होते. म्हणून अशा या कर्तबगार, गुणी आणि ज्ञानी व्यक्तिमत्वाचे ॲडव्होकेट रत्नदीप निकाळजे यांच्या आजवरच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
मुलाखत आणि मुलाखतीच्या माध्यमातून आपण अनेक चांगल्या, कर्तबगार आणि गुणी लोकांना भेटतो. आज मुलाखत त्या व्यक्तीची आहे की ज्या व्यक्तीने मागच्या अनेक वर्षापासून विधी क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये एक चांगलं काम केलं आहे आणि स्वतःच्या कामातनं एक स्वतःची एक ओळख तयार केली आहे. आष्टी नगरीतील, या तालुक्यातील सर्वांच्या परिचयाचे असलेले ॲडव्होकेट रत्नदीप भीमराव निकाळजे साहेब आपल्या भेटीला आहेत. सर, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. आज वकील आहात, वेगवेगळ्या संघटनेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करतायत आणि कामाचा व्याप खूप मोठा आहे, परंतु आम्हाला ते ऐकायचं की साहेब घडले कसे नेमके. अगदी याच आष्टी नगरीमध्ये लहानाचे मोठे झालात, अगदी याच नगरीमध्ये तुमचे सगळे मित्र आहेत, नाही का? आणि मित्रांचा विश्व फार मोठा आहे, सर्व जाती धर्मातील मित्र आहेत आपले. तर एक विचार असं वाटतं की कसं नेमकं हा प्रवास आहे, कसा कसे घडलात आपण ते सांगा सर.
या ठिकाणी सुरुवातीला शिक्षणाचं जे काही महत्त्व आहे, तर वडील सर्व्हिसला असल्यामुळे आणि वडिलांनी आम्हाला प्रॉपर्टीपेक्षा शिक्षण देणं हे फार महत्त्वाचं असल्यामुळं आम्हाला शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी वडिलांचं खूप असं आई वडिलांचं दोघांचंही मार्गदर्शन आम्हाला शिक्षणाच्या बाबतीमध्ये मिळालेलं आहे आणि त्यामधूनच आम्ही आमच्या जीवनाची वाटचाल सुरू केलेली आहे.
वडील भीमराव निकाळजे एक कर्तबगार व्यक्तिमत्व आणि ते पेशाने तलाठी होते नाही का, ग्रामसेवक होते.
हं. हं, ग्रामसेवक.
तर वडिलांनी पहिल्यापासूनच अगदी कटाक्ष काय दिला असेल तर पोरं शिकले पाहिजेत आपले, नाही का, आपली मुलं शिकले पाहिजेत.
हो. हो.
कारण व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दोन प्रॉपर्टी असतात, एक पैसा, जमीन, जुमला आणि दुसरं म्हणजे आपली मुलं.
हं.
तर वडिलांनी तुम तुम्हालाच प्रॉपर्टी समजलं खरं तर.
हां.
तर कशा प्रकारे वडिलांनी अगदी कटाक्षाने लक्ष दिलं की जेणेकरून तुम्हाला एक चांगला नागरिक बनता आलं?
या ठिकाणी औरंगाबादला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय मिलिंद महाविद्यालयामध्ये ज्यावेळेस त्या बांधकामाच्या देखरेखीसाठी येत असत, त्यावेळेस वडिलांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पाहण्याचं, त्यांचं दर्शन घेण्याचं भाग्य लाभलं आणि त्यामधूनच समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, आपण उच्च शिक्षित होऊन आपले मुलं उच्च शिक्षित होऊन समाजाचं आपण काही देणं लागतो, त्या दृष्टिकोनातून वडिलांनी सतत आमच्यावर त्या तसे मार्गदर्शन आणि तसं केलेलं आहे.
भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जवळून पाहता तुमच्या वडिलांना, नाही का, अगदी त्यांचे विचार ऐकता आले असतील आणि मग एक ठरवलं की या पुढचं आयुष्य आपण सुद्धा काहीतरी देणं लागतो समाजाचं, आपली मुलंसुद्धा चांगली घडली पाहिजेत.
हं. हो.
आणि वडिलांना वाटायचं की आपला रत्नदीप या ठिकाणी वकील व्हावा, नाही का. तर म्हणजे वडिलांना जे वाटत होतं वकील साहेब ते तेच तुम्हाला वाटत होतं का तुमचा आणखी काही वेगळा मार्ग होता?
नाही, माझं वैयक्तिक असं मत होतं त्यावेळेस की आपण एम पी एस सी through कुठंतरी एखादं गॅजेटेड ऑफिसर म्हणून आपली नेमणूक व्हावी, त्या दृष्टिकोनातून मी अभ्यासही करत होतो आणि तसे पावलं माझे होते. परंतु माझे मोठे भाऊ हे M P S C through P S I झाले आणि मग त्यानंतर वडिलांनी सांगितलं की आता घरामध्ये आपल्याला वकील हवा आहे, भाऊ पी एस आय झालेले आहे आणि कुटुंबात कुणीतरी वकील असावा, पिढ्यानपिढ्या आपल्या कुटुंबामध्ये की कुटुंबातच म्हणा समाजामध्ये सुद्धा किंवा ज्ञानाचं जे आहे विद्या म्हणजे आपलं वैद्यकीय सॉरी लॉ लॉ क्षेत्रामधलं जे आहे तर लॉ क्षेत्रामध्ये कुणीतरी असावं, विधी विधी क्षेत्रामध्ये कुणीतरी असावं, त्याची आपल्याला गरज आहे. म्हणून मला वडिलांची इच्छा होती की आप मी वकील व्हावं, म्हणून मी त्या दृष्टी त्यानंतर मग एल एल बीला ॲडमिशन मी घेतलं.
निश्चितपणे असं मला मला असं वाटतं की जसं तुमचं नाव रत्नदीप आहे, खरंच आपण रत्न आहात की वडिलांच्या भावना समजून घेतल्या आणि वडिलांचं स्वप्न तुम्ही जगलात खरं तर, नाही का. कारण बऱ्याच वेळेला आपल्यामध्ये मी पण असतो, मला जे करायचं आहे मी जे करेल तेच खरं, नाही का. परंतु आई वडिलांचे काही स्वप्न असतात आणि ते स्वप्न आपल्याला कळाले पाहिजेत. सर, ज्यावेळेला ॲडव्होकेट ही तुमची ओळख तयार झाली, नाही का, ही ओळख सहज तयार होत नाही, तर मागच्या किती वर्षापासून आपण या क्षेत्रामध्ये आहात, कसं काम करतात आणि कामातनं आपण जी ओळख निर्माण केली आम्हाला ते ऐकायचं खरं तर.
मी एकोणीसशे पंच्याण्णवला माझं लॉ ग्रॅज्युएट झालो त्याच्यानंतर हे माझी एम पी सीची एक मेन एक्झाम होती आणि ती मेन एक्झाम असल्यामुळं मी पुन्हा त्या ठिकाणी एक सहा महिने मी उशिरानं प्रॅक्टिस सुरू केली.
अच्छा.
रजिस्ट्रेशन मी वीस दोन एकोणीसशे शहाण्णवला केलं आणि मग एकोणीसशे शहाण्णवला मी वकिली व्यवस व्यवसाय सुरू केला.
एकोणीसशे शहाण्णव ते आता दोन हजार चोवीस आहे नाही का? मागच्या अनेक वर्षापासून आपण या क्षेत्रामध्ये आहात, चांगलं काम करत आहेत. तर कामातनं ओळख निर्माण करणे हा माझा मुद्दा खरं तर, आणि तीच ओळख आज आपल्या कामाला येते.
हां.
तर जी ओळख निर्माण केली आपल्या कामातनं, काम कसं राहिलं आतापर्यंत, कशा प्रकारे लोकांशी जोडला गेलात, गोरगरिबांचे प्रश्न आपण कशा प्रकारे सोडवले, आम्हाला ते ऐकायचे आज.
मी वकिली व्यवसाय करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी किंवा कायदेशीर गरज व्यक्तींना लागेल, मग ते कुठल्याही समाजाची असेल, त्या ठिकाणी मी धावून गेलो.
येस.
त्या माध्यमातून माझी खेड्यापाड्यामध्ये ओळख निर्माण केली. सामाजिक काम करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असतील, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, महात्मा फुलेंची जयंती असेल, त्या प्रत्येक जयंतीला मी खेड्यापाड्यामध्ये हजर राहायचो. त्या ठिकाणी त्या महामानवांच्या विषयी माझे मत मी त्या भाषणांतून त्या ठिकाणी मांडायचो आणि ह्या अशा सगळ्या कामातून तालुकाभर माझी एक वेगळा वकील म्हणून एक अशी ओळख निर्माण झाली.
सर्व धर्म समभाव, निर्भीड व्यक्तिमत्व, प्रामाणिक व्यक्तिमत्व आणि सर्वांच्या मदतीला धावून जाणारे वकील साहेब ही आपली ओळख आहे खरं तर, नाही का? मला एक विचारावंसं वाटतं की आज बऱ्याच वेळा बघतो की आपण सामाजिक जीवनामध्ये वावरत असताना नेहमी आपल्याला भान राहील असं नाही. आपण कधीतरी रस्ता चुकतो, कधी मार्ग चुकतो, कधी काहीतरी होऊन बसतं. परंतु तुमच्या बाबतीमध्ये असं कधी लेबल लागलं नाही असं की सर्वांनाच तुम्ही आपलेसे वाटलात, या आष्टीवासियांना आपलेसे वाटलात. तर हे आपलंसं करणं ही कला नेमकी काय आहे, नेमकी ते सांगा.
नाही, काही आपलंसं करणं कला म्हणजे काय की बाबा जो कोणी व्यक्ती आपल्याकडे आलेला आहे, पहिल्यांदा त्याचा काय प्रश्न आहे, त्याची काय व्यथा आहे ही मी समजून घेतो. त्याच्यातून त्याला मार्ग कसा काढता येईल आणि निश्चितपणानं मी काम करत असताना माझ्याकडं आलेल्या व्यक्तीला त्याच्या म्हणजे त्यांनी जी काही त्याची व्यथा सांगितलेली आहे त्याच्यातून मार्ग काढून त्याचं समाधानच होईल अशा प्रकारचं मी आत्तापर्यंत काम केलेलं आहे की जेणेकरून आपल्याकडून कुठल्याही गोष्टीची कधी चूक होणार नाही किंवा संबंधित व्यक्तीवर अन्याय होणार नाही, त्याला न्यायच मिळवून देण्याचं काम या ठिकाणी मी केलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, महात्मा फुले जयंती असेल किंवा या आष्टी नगरीमध्ये किंवा तालुक्यामध्ये कुठलीही जयंती असेल तर कुणी या ठिकाणी बोलवलं व्याख्यानासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी, तर अगदी आढेओढे न घेता अगदी सहजपणे त्यांना तुम्ही उपलब्ध होता आणि योग्य ते मार्गदर्शन करता. मला असं वाटतं की यासाठी अभ्यास लागतो नाही का?
हो, बरोबर.
तर अगदी स्वतःचं जे क्षेत्र आहे तिथला तर अभ्यास आहेच, पण इतर जो अभ्यास आहे, इतर जे वाचन आहे त्यासाठी वेळ किती असतो आणि काय काय वाचता नेमकं?
नाही, मी पूर्वीपासूनच मला वाचनाची आवड आहे. वेगवेगळ्या लो यांचे म्हणजे आंबेडकर असतील किंवा शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील किंवा अन्य जे आहेत, जे विचारवंत आहेत, त्या विचारवंताची पुस्तक वाचण्याचा मला पूर्वीपासून छंद आहे. माझ्याकडे तशा प्रकारचा संग्रह आहे.
हो.
माझे कथासंग्रह असतील किंवा बाकी ग्रामीण कथा असतील, हे जे अण्णाभाऊ साठेपासूनच्या जे आहेत ती सगळ्यांचे मी पुस्तकं वाचतो.
वकील साहेब असं म्हणतात की वाचेल तोच वाचेल, नाही काय, वाचलं पाहिजे खरं तर.
हां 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 हां.
आणि आजच्या पिढीमध्ये ते वाचन दिसत नाही खरं तर. तर मला असं वाटतं की काही बोलायचं असेल, लिहायचं असेल तर प्रथम तुमचं वाचन प्रचंड पाहिजे, नाही का, आणि तुम्ही करतायत तुम्ही खरं तर.
वाचन वाचन.
वकील साहेब, आणखी पुढील काळामध्ये आणखी काय करायचं आहे, कशा पद्धतीने काम करायचं ते सांगा मला.
आता मी मध्यंतरी एक सात आठ वर्ष सरकारी वकील होतो. त्या विभाग त्या काळात सुद्धा मी लोकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि आता इथून पुढं भविष्यामध्ये सुद्धा माझं असं वैयक्तिक हे आहे की आपण आपल्या हातून आप जितके वर्ष आपण इथून पुढं वकिली करणार आहोत किंवा सामाजिक काम करणार आहोत, तर प्रत्येकाला तळागाळातील व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे, अशा प्रकारचं काम आपण करणार आहोत.
पाहिले आपण की विधी क्षेत्रातील एक गुणवंत, हुशार, प्रतिभावंत व्यक्तिमत्व ॲडव्होकेट रत्नदीप भीमराव निकाळजे. अगदी कधी काळी वकील साहेबांच्या वडिलांनी म्हणजे भीमरावजी निकाळजे यांनी छत्रपती संभाजीनगर आणि त्या काळातील औरंगाबाद या ठिकाणी अगदी जवळून भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पाहिलं, त्यांचे विचार ऐकले आणि यानंतर आपलंसुद्धा आयुष्य समाजासाठी आपण द्यायचं हा निर्णय घेतला आणि लोकांची सेवा कशी करायची तर त्यांनी आपल्या मुलाला या ठिकाणी वकील होण्याचा सल्ला दिला. वडिलांची इच्छा साहेबांनी पूर्ण केली आणि मागच्या अनेक वर्षापासून या विधी क्षेत्रामध्ये काम करत असताना गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर ज्या लोकांवर अन्याय होतोय त्यांना न्याय देण्याचं काम प्रामाणिकपणे त्यांनी आजवर केलेलं आहे. साहेब, मी एवढंच म्हणेल की लोकांची आपण काळजी घेता, लोकांना न्याय देता, त्याचप्रमाणे आपणही आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, कारण आपलं आरोग्य चांगलं आहे तर आपण लोकांसाठी लढू शकू. अगदी पुढील काळासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी विधी क्षेत्रातील नामवंत व्यक्तिमत्व ॲडव्होकेट रत्नदीप भीमराव निकाळजे साहेब यांच्या जीवन कार्यावर टाकलेला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News one Maharashtra चॅनल. धन्यवाद. Thank you sir.